आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जी CRPFची कंपनी इथे डिप्लॉय केलेली आहे, CRPFची कंपनी, SRPF, स्थानिक पोलीस, सदर बाजार, तालुका जालना, चंदनझिरा आणि कदीम जालना या पोलीस स्टेशनचे सर्व प्रभारी अधिकारी, दुय्यम अधिकारी आणि आम्ही स्वतः असं माननीय SP साहेबांच्या आणि अपर पोलीस अधीक्षक साहेबांच्या निर्देशाप्रमाणे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली एरिया डॉमिनेशन आणि त्यांना एरियाची माहिती व्हावी, कुठल्या भागात आपल्याला ड्युटी करायची आहे, या दुहेरी उद्देशातून आज या ठिकाणी रूट मार्च आयोजित केलेला आहे. त्याकरता CRPFचे महिला कर्मचारी 52, पोलीस स्टेशनचे 100 कर्मचारी आणि SRPFची एक कंपनी असे कर्मचारी आणि अधिकारी उपस्थित आहे. शहरातून पूर्ण आम्ही रूट मार्च करणार आहोत.
हां सर, रूट मार्च करण्याचा काय उद्देश होता आणि कुठून काढण्यात आला?
आज माननीय SP साहेबांच्या आदेशान्वये माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेबांच्या आणि SDPO साहेबांच्या मार्गदर्शनाखाली स्वतः SDPO साहेब हजर होते आणि आज रूट मार्चचं आयोजन केलं होतं. ते रूट मार्च पोलीस स्टेशन सदर हद्दीतून शोभा प्रकाश मंगल कार्यालय येथून निघाला होता. त्यामध्ये CRPFचे 52 अधिकारी आणि अंमलदार तसेच पोलीस स्टेशन आणि हद्दीतील पोलीस स्टेशन आणि शहरातील तिन्ही पोलीस स्टेशनचे अधिकारी 15 आणि 100 अंमलदार अशांनी रूट मार्च आम्ही सुरू केला होता आणि तो शोभा प्रकाश मंगल कार्यालय पाणीवेस मार्गे इथपर्यंत पोहोचलेला आहे, जुनं कदीम पोलीस स्टेशन. ह्यानंतर पुढील रूट मार्च हा तालुका पोलीस स्टेशन हद्दीत होणार आहे.
याचा उद्देश काय आहे रूट मार्च?
ह्यांचा रूट मार्चचा प्रामुख्याने उद्देश असा आहे की आगामी येणारे सण उत्सव तसेच निवडणूक, लोकसभा निवडणूक ह्यामध्ये जनतेमध्ये पोलिसांप्रती चांगली भावना राहावी आणि पोलीस आपल्या पाठीशी आहेत, आपल्यासोबत आहेत ह्याची लोकांमध्ये म्हणजे लोकांना विश्वास निर्माण व्हावा हा उद्देश आहे प्रामुख्याने.